हिंगोलीमध्ये पाणी प्रश्न पेटलेला आहे आणि हिंगोलीकरांनी राज्य सरकारच्या विरोधामध्ये पाणी प्रश्नावरनं मोठं आंदोलन छेडण्याची तयारी सुरू केलेली आहे. थोड्याच वेळापूर्वी hingoli जिल्ह्यातील आजी माजी लोकप्रतिनिधींची बैठक झालेली आहे. माझ्यासोबत सर्वच राजकीय पक्षांचे प्रतिनिधी आहेत, त्यासोबत माजी लोकप्रतिनिधी आहेत. हिंगोलीचा पाणी प्रश्न नेमका आहे काय, का पाणी प्रश्न पेटतो hingoli जिल्ह्यात?
hingoli जिल्ह्याचा पाणी प्रश्न आता यांनी जो उपस्थित केलेला आहे शासनानं, ही कयाधू नदी ही hingoli जिल्ह्यामधनं 100 किलोमीटर वाहते. ही नदी हिंगोलीच्या वर 4 किलोमीटरहून खरबी इथून तिला एक टनल करायचा 8 किलोमीटरचा आणि तिथून 7 किलोमीटरचा कॅनॉल करून ही नदी पेडगावमध्ये त्या ओढ्यामध्ये सोडून तिथून हे पाणी इसापूरला न्यायचं, अशा प्रकारचं हे प्रस्तावित त्यांनी केले. त्याची निविदा सुद्धा शासनानं काढलेली आहे आणि याला आमचा प्रखर विरोध आहे. कारण नदी का एकदा तुम्ही नैसर्गिक पद्धतीनं जर ग्रॅव्हिटीनं जर वळवली तर ती खालचा मार्ग स्वीकारणार नाही, ती आहे त्याच आता दिलेल्याच मार्गाने जाणार, म्हणून खालच्या लोकांचं वाळवंट होणार, यामध्ये काही तीळ मात्र शंका नाही. म्हणून आम्ही याचा विरोध करत आहोत.
कयाधू नदी हिंगोलीची जलवाहिनी आहे, परंतु नैसर्गिक जो प्रवाह आहे तो शासन बदलते आणि जिल्ह्यावरती अन्याय करते.
नाही, hingoli जिल्ह्यावर तर नेहमीच नांदेडकरांकडून अन्याय झालेला आहे. येलदरी असेल, इसापूर असेल, हे सर्व धरण hingoli जिल्ह्यामध्ये झाले आणि जमिनी आमच्या गेल्या, पण पाणी नांदेडलाच गेलं. यावेळेस तेच घाट यांनी धरलेला आहे. सापळीच्या माध्यमातून असेल किंवा खरबीच्या माध्यमातून असेल, हे संपूर्ण पाणी नांदेडला वळवायचे, हेच यांचा घाट आहे.
माझ्यासोबत भाजप आमदार तानाजी मुटकुळे आहेत. साहेब, 900 कोटींपेक्षा अधिक रकमेची निविदा आहे आणि कालावधी हा 13 दिवसांचा आहे. हिंगोलीवरती कसा अन्याय होणार आहे हे जर प्रकल्प पुढे गेला तर?
खरबीवरून जर पाणी पेनगंगेत गेलं तर hingoli जिल्ह्यात वाळवंट झाल्याशिवाय राहणार नाही. इथून 60 किलोमीटर नदी पुढं hingoli जिल्हा ओलांडतो, त्यामध्ये कुठलाही एक थेंब सुद्धा अडवण्याचं काम पुढच्या काळात होणार नाही, पुढची पिढी आम्हाला माफ करणार नाही. म्हणून आम्ही आता प्रखर विरोध करू लागलो. ह्या निविदा रद्द करून आमच्या जिल्ह्याचा बंधाऱ्याचा तलावाचा डीपी प्लॅन शासनानं त्वरित तयार करून 199 mm क्यूब पाणी आहे ते आमच्या जिल्ह्यातच आम्ही अडवू शकतो अशी जिल्ह्यातल्या सगळी तयारी आहे. म्हणून शासनानं ताबडतोब खरबी बंधारा हा रद्द करून आमचं पाणी आम्हाला ठेवलं पाहिजे.
साहेब, प्रशासनानं जी माहिती दिलेली आहे त्यामध्ये ठाकरेंच्या सरकारमधील शेवटच्या कॅबिनेटमध्ये हा सगळा निर्णय झालेला आहे, त्याला मान्यता मिळालेली आहे. त्यावेळेस हिंगोलीतले खासदार, हिंगोलीचे आमदार आणि विधान परिषदेचे आमदार यांनी विरोध का केला नाही? कॅबिनेटमध्ये तुमच्या सगळ्यांची उपस्थिती होती.
आता एकमेकावर लोटालोटी करणं हे काही योग्य गोष्ट नाही. कोण काय केलं त्यापेक्षा आज काय करता येते हा एक विषय म्हणून आम्ही सर्व पक्षीय नेते मंडळी, जनता सुद्धा उद्या मोर्चाला येणार आहे. त्यामुळं हा रद्द होणं हेच महत्त्वाचं आहे. टिपाटिपणी केल्यानं काय होणार आहे?
आपल्यासोबत अजूनही काही हिंगोलीकर आहेत. हिंगोलीतल्या लोकप्रतिनिधींचं हे अपयश म्हणावं लागेल, कारण खरबीचा नॅचरल प्रवाह आता सरकार बदलते.
एक तर मी सांगेल, लोकप्रतिनिधींचं अपयश याला म्हणता येणार नाही, मात्र ज्या पद्धतीने लोकप्रतिनिधीने जो पाठपुरावा करायला हवा पाहिजे त्या पाठपुराव्यात नक्कीच कुठेतरी तीळ मात्र म्हणजे कमीपणा किंवा कुठेतरी झालं नसेल असा असावं. मात्र एक सांगतो, मी hingoli जिल्ह्यातल्या पाणी संदर्भात जे काय आता खरबीचा तो बंधारा होतोय, या बंधाऱ्या संदर्भात अजितदादांना पत्रव्यवहार केलाय, त्यांच्याकडे या संदर्भात मिटिंग सुद्धा लावणार आहे. सन्माननीय आमदार साहेबांनी जसं सांगितलं की जो पाण्याचा डीपी प्लॅन आहे तो जिल्ह्याचा डीपी प्लॅन करण्यासंदर्भात शासनाकडे सूचना कराव्यात, शासनाला कळवणार आणि तो कसा करता येईल यासाठी ताकदीनिशी मी माझा पक्ष हा हिंगोलीकरांच्या पाठीशी उभा राहील. कारण हे पाणी जर गेलं तर hingoli ही भयान होऊन जाईल आणि कुठल्याही परिस्थितीत त्या बाजूची शेती असेल, hingoli शहर असेल, समोरची गावे असतील, त्यांना पाण्याचा थेंब सुद्धा भेटणार नाही. माझ्या जिल्ह्यातल्या माय माऊलींच्या किंवा लेकरांच्या याच्यातला जर पाण्याचा थेंब कोणी घेत असेल तर त्यासाठी युद्ध जरी करायचं काम पडलं तर आम्ही तयार करायला आहे.
पाण्यासाठी युद्ध करावं लागणार आहे. कयाधू नदीच्या या सगळ्या पाण्याची निविदा निघाली आणि हिंगोलीकरांच्या डोळ्यात अश्रू तरंगलेत, कारण काय?
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी की ज्यावेळेस निविदा निघाली, जनसामान्य माणसापर्यंत ही गोष्ट पोहोचली नव्हती. आज जी पोहोचली आहे ते हे वनवा पेटला आहे, सर्वपक्षीय वनवा आहे. आणि या वनव्याद्वारे आम्ही एकच निश्चित करतो, मानेसाहेब असो, आमदार साहेब असो, सगळे लोकप्रतिनिधी असो, की निश्चित रूपाने कोण्याही परिस्थितीत ते पाणी हिंगोलीचं जाणार नाही. त्याच्यासाठी काहीही करायचं काम पडलं तर आम्ही सर्वजण मिळून करू आणि एक थेंब सुद्धा हिंगोलीचं पाणी आम्ही इतर जिल्ह्याला जाऊ देणार नाही. यावेळी आम्ही सर्व मिळून शपथ खाऊन उद्याच्या मोर्चात हे सहभागी सर्वजण होणार आहेत. आणि जेव्हा जेव्हा हे प्रस्थापित काही जर या गोष्टी करतील त्या त्यावेळेस सर्व पक्षीय विरोध करतील आणि आम्ही आमच्या काँग्रेस पक्षातर्फे या गोष्टीला प्रखर विरोध करून या सर्वपक्षीय आंदोलनामध्ये सहभागी होऊन यास पाठिंबा देत आहोत.
मला माजी खासदार शिवाजी माने त्यांना एक प्रश्न विचारायचा आहे. दुर्दैवानं सरकारमध्ये निर्णय होतो, लोकप्रतिनिधी जिल्ह्यातले उपस्थित राहतात आणि नंतर मोर्चे आंदोलन काढण्याची दुर्दैवी वेळ येते, असं का? तुम्ही दोन वेळा लोकप्रतिनिधित्व केलेले आहे.
नाही, मी लोकप्रतिनिधी जरी असोल तरी मी मला सांगा, हा प्रश्न वारंवार जो उचलला जातोय किंवा पाण्याचा प्रश्न जो निर्माण झालाय हा 2005च्या नंतरचा निर्माण झालेला आहे. पावसाळे थोडे आता कमी कमी होत चाललेले आहेत, पाण्याची सिंचन क्षमता आता वाढत चाललेली आहे, इलेक्ट्रिफिकेशन सगळीकडे झालेलं आहे, वेगवेगळी साधनं आता शेतीमध्ये आले ज्याद्वारे सिंचनाचा वापर हा सगळीकडे होतोय आणि त्याचं कारण आता शेतीला पाणी मिळत नाही. अहो शेतीलाच काय, तुम्हाला सांगतो, ही जर आमची नदी जर खरबीवरनं जर वळवली तर प्यायला सुद्धा पाणी मिळणार नाही, कारण या नदीच्या दोन्ही तीरावर आज जवळपास 60 ते 70 गावं ही वसलेली आहेत. त्या प्रत्येक गावाला पाण्याचा पुरवठा ही नदी स्वतः करत असते आणि हिच्या आजूबाजूला जवळपास ही नदी जर वाहिली तर 2-2 किलोमीटरच्या अंतरावरती जे काही बोर आहेत, विहिरी आहेत, त्याला हे पाणी उपलब्ध राहतंय. अहो, नदीच जर कोरडी झाली तर आमचं होणार काय, हा प्रश्न खरं म्हणजे आम्ही ज्या ज्या वेळेस विचारतो त्यावेळेस सरकारकडनं किंवा अधिकाऱ्यांकडनं सगळ्यात म्हणजे सरकार कुठलंही असो, हे अधिकारी जे असतात ना, हे मिसगाईड सरकारला करत असतात. म्हणून यांना समजून सांगणं, यांना वटणीवर आणण्याचं काम आम्ही लोक करत आहोत.
खरबीवरनं जर कयाधू नदीचं पाणी पळवलं तर जिल्ह्याचा वाळवंट होईल. आपल्यासोबत व्यापारी आहेत. कयाधू नदीचं पाणी हिंगोलीकरांसाठी का महत्वाचं आहे आणि शासन हे पाणी पळवण्याचा घाट का घालते? कोण चोरते पाणी हिंगोलीचं?
सध्या जे काही प्रकार महाराष्ट्रामध्ये चालू आहे त्यामधून hingoli जिल्हा सुद्धा कुठं दूर गेलेला नाही. हिंगोलीमधलं खरबीपासूनचं पाणी हे वळविण्याचा चाललाय घाट हे कुठं तर इसापूर धरणामध्ये, आणि इसापूर धरणा म्हणजे इसापूर धरणामध्ये पाणी वळवायचं आणि नांदेडकडे पळवायचं हा प्रचंड मोठं षडयंत्र या hingoli यामध्ये चाललेलं आहे. आणि त्यामुळे आमची हिंगोलीकरांची सर्वांची मागणी आहे की पाणी प्रश्न हिंगोलीकरांसाठी मोठा आहे आणि पाण्यासाठी सर्व लोकांनी, सर्व पक्षातल्या लोकांनी एकत्र आलं पाहिजे. कारण आज एवढा मोठा सिंचनाचा अनुशेष असताना हे मोगली धोरण सरकार का राबवते हा आम्हाला पडलेला प्रश्न आहे. त्यामुळं सर्व पक्षाचे लोक एकत्र येऊन हा आमचं पाणी आमच्या जिल्ह्यातच राहिलं पाहिजे. आम्ही त्याची पर्यायी व्यवस्था सुद्धा केलेली आहे, परंतु आमचं पाणी आमच्याकडे असलं पाहिजे. आम्ही सरकारला आमच्या पद्धतीने मागणी करणार आहे. सरकारनं जर ऐकलं नाही तर जन आंदोलन आम्ही या माध्यमातून उभं करू. कारण सरकारनं कुणालाही विचारलं नाही, या निविदा काढण्यापूर्वी कुठल्याही लोकप्रतिनिधींना विचारलं नाही, चर्चा केली नाही, कुठली जनसुनावणी घेतली नाही, काही नाही, डायरेक्ट निविदा काढल्या. मग हे धोरण जे काही आहे याला मोगली धोरण म्हणतात. अचानक लादणे हुकुमशाही आहे, ही हुकुमशाही आम्ही ऐकणार नाही. या हिंगोलीचा अनुशेष सिंचनाचा भरला गेला पाहिजे, या हिंगोलीला पाण्यापासून कोणी वंचित ठेवलं नाही पाहिजे. ही भूमिका सर्वपक्षीय लोकांची आहे. त्यासाठी हा संघर्ष उभा करण्यासाठी आम्ही सर्वपक्षीय एकत्र आलेलो आहोत.
तर हिंगोलीतलं जे पाणी पळवण्याचा जो सरकारने घाट घातलेला आहे हे मोगलाई धोरण आहे. साहेब, 900 कोटींपेक्षा अधिक रकमेची निविदा निघाली आणि 13 दिवसांचा कालावधी आहे, हे काय षडयंत्र आहे?
याच्यावरूनच तुम्ही ओळखून घ्या की 13 दिवसाची निविदा का लावली असेल, म्हणजे याचाच अर्थ त्यांना हा कुठल्याही परिस्थितीमध्ये प्रकल्प लवकर करून घ्यायचा आहे. अहो मला सांगा, खरं म्हणजे ज्या वेळेस टेंडर हे 100 कोटीच्या वर असतं, ग्लोबलायझेशनला न्यूजला तुम्हाला ते द्यावं लागतं, ग्लोबल स्तरावरती त्याला ती जाहिरात द्यावी लागत असते, परंतु केवळ 7 ते 8 दिवसाचा टाइम देऊन मला नाही वाटत की ह्याच्यामध्ये चांगले गुत्तेदार येतील किंवा चांगलं होतील. हे काहीतरी एक सरकारला काही करून हा प्रकल्प करायचा आहे याचा त्यांना मला वाटतंय यासाठी त्यांनी ही शॉर्ट निविदा एवढ्या कमी कालावधीची काढलेली असावी. दुसरं काय कारण असू शकतं?
या पाणी प्रश्नावरनं आता ट्रॅक्टर मोर्चा काढण्यात येणार आहे. शेवटचा प्रश्न घेऊन मी आमदार तानाजी मुटकुळे यांच्याकडे जाणार आहे. साहेब, आज मीटिंग झालेली आहे. मीटिंगमध्ये केवळ hingoli विधानसभेचे आमदार म्हणून तुम्ही एकटे उपस्थित झाले. पाणी प्रश्नावरनं हिंगोलीचे लोकप्रतिनिधी जिल्ह्याचे तुम्हाला साथ देत नाहीत का? लोकप्रतिनिधी म्हणून तुम्ही एकटे पडलेत का? विधिमंडळात देखील तुम्ही या संदर्भात आवाज उठवला होता.
खरबीच्या संदर्भात विधानसभेत मी बोललेला आहे. खरबी होऊ नये यासाठी मी सतत प्रयत्न केलेला आहे. माझे भाषणंसुद्धा विधानसभेतले आहेत. आणि कोण आलं कोण गेलं ते काय करायचे, सगळ्या जनतेचा प्रश्न आहे, कोण्या पक्षाचा नाही. हा आपल्या hingoli जनतेचा प्रश्न आहे. हिंगोलीतली जनता भविष्यकाळात आपल्याला माफ करणार नाही. त्यावेळेस ते कोण राजकीय पुढारी होते असा गुगलवर शोधतील ते आणि त्यावेळेस आमच्या फोटोला दगड मारतील, सेन मारतील, म्हणून त्यासाठी आम्ही हा प्रयत्न करून खरबी होऊ देणार नाही.
पण तुम्ही अनेकदा राज्यपालांकडे गेलेले होतात. राज्यपालांनी hingoli जिल्ह्याचा सिंचनाचा अनुशेष किती बाकी आहे सांगितलं होतं. सिंचनाचा अनुशेष न भरता हा पुन्हा एकदा अन्याय आहे.
नाही, सिंचनाचा अनुच्छेद भरण्याचा प्रयत्न चालू आहे. आता आपल्या पूर्णा नदीवर बंधारेचं काम चालू झालेलं आहे. आमची कयाधू सुद्धा हिंगोलीपर्यंत पूर्णपणे बांधकाम ते झालेलं आहे. काही विहिरी आलेल्या आहेत. पण सिंचन अनुशेष हा 15,000 हेक्टर नसून 1,40,000 हेक्टर आहे. त्यामुळे तोही लढा आमचा पुढचा आहे. खरबी कोण्या हस्ती तर आम्ही करणार, त्याची चिंता करू नका.
या मोर्चामध्ये नागरिकांना तुम्ही काय आवाहन करणार आहेत आणि मोर्चाचं स्वरूप कसं असेल?
मोर्चाचा ट्रॅक्टर मोर्चा आहे. शेतकऱ्यांचा आता बैल गाड्या गेल्या, आता ट्रॅक्टर आमच्या शेतकऱ्याचं वाहन आलेलं आहे, म्हणून आम्ही ट्रॅक्टर सगळ्या लोकांनी आणले पाहिजेत. जवळपास 500 ते 1000 ट्रॅक्टर निश्चित रूपाने येणार आहे. आम्ही तसं आव्हानही सुद्धा आम्ही केले. आमचे अध्यक्ष या संघर्ष समितीचे आदरणीय माने साहेबांनी सुद्धा आव्हान केलं आहे आणि आम्ही सर्व पक्ष मिळून उद्याचा मोर्चा हा मोठा मोर्चा काढणार आहेत आणि परवा फडणवीस साहेबांकडे आम्ही सर्वजण शिष्टमंडळ घेऊन जाणार आहे, सर्व पक्षी.
नक्कीच सर, हे होते भाजपचे आमदार तानाजी मुटकुळे. हिंगोलीमध्ये पाणी प्रश्न पेटलेला आहे आणि निवडणुकांच्या तोंडावरती सरकारच्या विरोधामध्ये हिंगोलीमधील सर्वपक्षीय नेते, व्यापारी आणि सर्वसामान्य नागरिक सरकारच्या विरोधामध्ये एकवटलेले आहेत आणि त्याला कारण ठरले हिंगोलीची जी कयाधू नदी आहे, या नदीवरनं टनेलकडून इसापूर धरणामध्ये जे पाणी सोडण्याचा सरकारने घाट घातलेला आहे त्याला विरोध करण्यासाठी हा मोर्चा आहे आणि या मोर्चामध्ये मोठ्या संख्येने नागरिकांनी उपस्थित राहावं असं आवाहन सर्वपक्षीय नेत्यांच्या वतीनं करण्यात आलेलं आहे.